आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी येथील सर्व मंजूर घरकुल लाभार्थ्यांचा उद्घाटन सोहळा संपन्न. मंजूर घरकुल लाभार्थ्यांचा प्रश्न मार्गी. चिपरी तालुका शिरोळ येथील रमाई घरकुल योजना तसेच प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांनी बरेच दिवस घरकुल मंजूर होऊन सुद्धा अद्याप बांधकाम चालू केले नव्हते. त्याच अनुषंगाने बांधकाम न करणाऱ्या लाभार्थ्यांची बैठक चिपरी ग्रामपंचायत येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी घरकुल मंजूर होऊन सुद्धा अद्याप बांधकाम का केले नाही त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर चिपरी गावचे पालक अधिकारी अनिल ओमासे यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व मंजूर लाभार्थ्यांच्या घरकुल बांधकामाचे उद्घाटन चिपरी गावच्या सरपंच दीपिका परीट, उपसरपंच बबिता पांडव, ग्रामविकास अधिकारी रावसाहेब कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मंजूर लाभार्थ्यांनी चिपरी ग्रामपंचायतीचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित तंटामुक्त अध्यक्ष रणजित आवळे, सज्जन कांबळे, जावेद मुल्ला, संजय कांबळे तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.